मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्पेशल रेल्वे TC भरती आणि रेल्वे स्टेशन मास्टर या दोन पदांसाठी स्पेशल व्हिडिओ बनवण्यात येत आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना रेल्वे TC मध्ये रेल्वेमध्ये TC भरतीबद्दल मध्ये जॉब पाहिजे असेल त्यांनी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे, कारण एकदम डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एकूण जागा किती असणार आहे TC भरतीसाठी आणि हे ऑनलाईन अर्ज तुम्ही कधीपासून करू शकता. त्यामध्ये एकूण या ठिकाणी मी बोललो होतो जास्त जागा येणार आहेत, परंतु कमी जागा कशा प्रकारे आल्या आहेत, ठीक आहे. डिटेल्समध्ये मी तुम्हाला जागांबद्दल पहिल्यांदा मी सांगतो. तर या ठिकाणी ज्या वरील पोस्ट मी सांगणार आहे, पहिली पोस्ट, दुसरी पोस्ट, तिसरी पोस्ट आणि चौथी पोस्ट, या चार पोस्ट आहेत. बघू शकता accountant, clerk cum typist, non safety एकूण जागा आहेत 361. या फक्त तुम्ही 12वी पासवरती आहेत, लक्षात घ्यायचे. त्याच्यानंतर बघू शकता common cum ticket clerk non safety बघू शकता 1985 ही देखील पोस्ट तुम्हाला 12वी पासवरती आहे. त्याच्यानंतर बघू शकता junior clerk cum typist non safety 990 जागा आहेत. ही पोस्ट सुद्धा तुम्ही 12वी पासवरती तुम्ही अर्ज करू शकत आहात. आणि त्याच्यानंतर चौथे आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचे जे पद आहे, मी ज्याला रेल्वेमधील चांगल्या प्रकारचं सर्वात चांगला जॉब आहे 2 नंबरचा, रेल्वे TC ला 2 नंबरचा जॉब म्हणेल मी. तर बघू शकता ट्रेन्स क्लर्क म्हणजे TC non safety 68 जागा आहेत. किती? फक्त 68 जागा आहेत. संपूर्ण माहिती सांगणार आहे, फक्त डिटेल्समध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला भेटेल. तर अशा प्रकारे हे चार जे पद आहेत ते या ठिकाणी 12वी पासवरती आहेत, 12वी पासवरती आहेत आणि वेगवेगळ्या पदांची संख्या या ठिकाणी दिलेली आहे पुढे. आणि टोटल संख्या या ठिकाणी 3404 जागा या तुम्ही 12वी पासवरती तुम्ही भरू शकत आहात. आता सर्वात म्हणजे या ठिकाणी या पदांना टायपिंग असण्याची शक्यता आहे, पहिले तीन पदे आणि रेल्वे TC पदाला कोणत्याही प्रकारची टायपिंग असत नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. यांची स्किल टेस्ट होते या तीन पदांची, लक्षात घ्या. रेल्वे TC ची होत नाही, परंतु जागा फक्त 68 आहे. तर मित्रांनो या जागा खूप मोठ्या पटीने वाढणार आहेत, लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही बघितले असेल रेल्वे पहिल्यांदा अशाच प्रकारची जाहिरात काढते कमी जागांच्या. तर मागे तुम्ही ALP च्या जागा काढल्या, 5800 जागा काढल्या. त्याच्यानंतर त्या जागांमध्ये 5000 हून 18,500 जागा केल्या. त्याच्यानंतर टेक्निशियनच्या काढल्या, त्या देखील मोठ्या प्रमाणात वाढवल्या. आणि सोबतच या ठिकाणी ज्युनियर JE म्हणजे ज्युनियर इंजिनिअरिंगच्या जागा काढलेल्या आहेत 7500, त्याच्यामध्ये देखील वाढ होईल. अशाच प्रकारची रेल्वे TC भरती आहे, याच्यामध्ये या जागांमध्ये मोठ्या प्रमाणे सर्व जागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होईल. आता या ठिकाणी पुढे डिटेल्समध्ये पुढे माहिती बघूया. ही या ठिकाणी बघू शकता कोणते पोस्ट होती. ए या ठिकाणी बघू शकता non technical popular category under graduate level post, म्हणजे अंडर ग्रॅज्युएट म्हणजे फक्त या सर्व पोस्ट या ठिकाणी 12वी पासवरच्या या चार पोस्ट होत्या. आता बी पॉईंट बघू शकता non technical popular category graduate level post, म्हणजे या ठिकाणी पदवीवरच्या या पोस्ट आहेत.
आणि सर्वात जास्त हाय लेवलच्या या पोस्ट असणाऱ्या पेमेंटसाठी. त्याच्यामधील सर्वात एक नंबरचं पद आहे, मी तुम्हाला एक नंबरचं जे पद माझ्यासाठी मी सांगेल एक नंबर आणि TC 2 number मी आधीच तुम्हाला सांगितलं महत्त्वाचे पद. जे पहिले या ठिकाणी पद आहे गुड्स ट्रेन्स मॅनेजर, हे या ठिकाणी सेफ्टी याच्या जागा आहेत, बघू शकता 2684 जागा आहेत, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल. त्याच्यानंतर स्टेशन मास्टर एकदम चांगले पद असणार आहे, सेफ्टी 963 जागा आहेत. त्याच्यानंतर चीफ कम बघू शकता cum typist supervisor non safety 1737 जागा आहेत. त्याच्यानंतर junior accountants assistant cum typist non safety 1371 जागा आहेत. आणि बघू शकता सिनियर बघू शकता सिनियर क्लर्क बघू शकता senior clerk cum typist non safety 725 जागा आहेत. जर तुम्ही विचार केला या 12वी पासवरच्या वरील ज्या नॉन टेक्निकल अंडर ग्रॅज्युएटच्या आहेत या 3404 जागा आहेत आणि या जागा आहेत दुसऱ्या बघू शकता 7479 या म्हणजे या ठिकाणी या 12वी पासवर या 12वी आणि या डिग्रीवरच्या या डिग्रीवरच्या ह्या जागा आहेत. तर या दोन्ही जागा मिळून किती आहेत तर बघू शकता 10,884 जागा. आता ही या ठिकाणी जी रेल्वेने ही सेफ्टी ही जागा काढलेली आहे, तुम्ही जर महत्वाचं ठरले तर तुम्ही या ठिकाणी जे हे रेल्वेचे या ठिकाणी बघू शकता हे वेगवेगळे रेल्वेचे झोन आहेत, तुम्ही कुठेही जागा बघू शकता. प्रत्येक कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या नाही, परंतु या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत, बघू शकता वेगवेगळ्या जागा आहे. हा तक्ता तुम्हाला हा PDF रेल्वेचा जो स्पेशल TC भरतीसाठी आणि स्टेशन मार्फत भरती आणि RPF भरतीसाठी स्पेशल जो रेल्वेसाठी टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे त्याच्यावरती हा PDF देखील तुम्हाला दिलेला आहे, ते बघून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी ही या ठिकाणी शॉर्ट नोटीस, ही पूर्ण जाहिरात अजून आलेली नाही, ही एक छोटी जाहिरात काढलेली आहे, शॉर्ट नोटीस RRB ने काढलेली आहे. RRB ज्याप्रमाणे आपल्या सरळ सेवेच्या सर्व भरती TCS आणि IBPS ने घेतलेल्या आहेत, त्याच प्रकारे रेल्वेचे सर्व एक्झाम RRB घेत असते. RRB म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. तर लक्षात घ्यायचं आहे ही प्रोसेस लवकरात लवकर म्हणजे ही अर्ज आता मुलांचा जो दुसरा प्रश्न नेहमी पुढे येत आहे की अर्ज कधीपासून करायचे. आता मागे काल परवा दिवशी मी व्हिडिओ बनवला या रेल्वे TC भरतीबद्दल, अर्ज कधीपासून करायचा आहे. तर ही शॉर्ट नोटीस या ठिकाणी 24 तारखेला काढलेली आहे आणि त्याच्यानंतर 10 ते 15 दिवसांनी, 10 ते 15 दिवसांनी या ठिकाणी अर्ज सुरू होऊ शकतात. 100% मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी बघू शकता 15 ऑगस्टच्या अगोदरपासून तुम्ही या रेल्वे TC भरतीसाठी स्टेशन मार्फत आणि वेगवेगळी ही एकूण तुम्हाला जी पदे सांगितली, एकूण किती पदे आहेत, एकूण हे 5 पदे आणि ही 4 पदे म्हणजे एकूण हे जे 9 वेगवेगळ्या प्रकारची पदे आहेत, तुम्ही याच्यासाठी अर्ज करू शकत आहात. प्रत्येक पदासाठी तुम्ही म्हणजे या ठिकाणी TC ला भरला तर तुम्ही येथे देखील भरू शकता, म्हणजे एकूण 9 फॉर्म तुम्ही भरू शकता. लक्षात घ्यायचं आहे, 9 फॉर्म भरू शकता. प्रत्येक पदासाठी तुम्हाला वेगवेगळी फी असेल, तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. OBC आणि ओपनला बघू शकता 500 रुपयाची फी राहील, 500 किती 500 रुपयाची फी राहील. जर तुम्ही SC ST वगैरे कॅटेगरीचे असाल किंवा महिला असेल तर तुम्हाला 250 रुपये फी असलेली तुम्हाला बघायला भेटेल. आता सर्वात पहिल्यांदा म्हणजे या पदांचा जो अभ्यासक्रम आहे सेम आहे, तुम्हाला गणित आहे, बुद्धिमत्ता आणि GK आहे, इंग्लिश वगैरे ग्रामर वगैरे काहीच नाही.